ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. नेवासा तालुक्यातील सलाबतपूर, शिरसगाव, सोनई, भेंडा, कुकाणा, नेवासा खुर्द, नेवासा बुद्रुक परिसरामध्ये शनिवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास झालेल्या अतिवृष्टीनं तालुक्यामध्ये पूरस्थिती निर्माण झाली. त्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटून मोठ्या प्रमाणात खरीपामधील मका, सोयाबीन, कपाशी, बाजरी या पिकांसह गृहोपयोगी वस्तू आणि वाहनांचं मोठं नुकसान झालंय. रविवारी सकाळी आमदार विठ्ठलराव लंघे यांनी नुकसानीची पाहणी करून पंचनामे करण्याचे प्रशासनाला आदेश दिले आहेत. शनिवारी मध्यरात्री तालुक्यातील विविध भागांमध्ये विजेच्या कडकडाटासह मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. कुकाणा मंडळामधील सर्वाधिक एकशे तीस मिलीमीटर, नेवासा खुर्द मंडळात एकशे तेरा मिलीमीटर, नेवासा बुद्रुक मंडळात चौऱ्याण्णव मिलीमीटर, सलाबतपूर मंडळामध्ये त्र्याण्णव मिलीमीटर, वडाळा मंडळात सदुसष्ट मिलीमीटर, सोनई मंडळामध्ये एकसष्ट मिलीमीटर, घोडेगाव मंडळात पंचावन्न मिलीमीटर सर्वात कमी इतक्या पावसाची नोंद करण्यात आली आहे. त्यामुळे गावालगतच्या ओढ्या नाल्यासह नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आल्यानं पूरस्थिती निर्माण झाली होती. पूरस्थितीमुळे अनेक पुलावरील रस्त्यावरनं पाणी वाहत होतं. त्यामुळे दोन्ही गावांचा संपर्क तुटला होता. सलाबतपूर येथील पुलावरनं पाणी वाहत असताना दोन तरुणांना वाहत्या पाण्यामधनं प्रवास करणं जीवावर बेतलं होतं. वाहत्या पाण्यामधनं प्रवास करताना पाय घसरल्यानं दोघे जण वाहून गेले. मात्र दोघांना पोहता येत असल्यानं आणि सतर्क नागरिकांमुळे दोघांना वाचवण्यात यश आलंय. तर नेवासा तालुक्यातील वडुले येथील पुलावरील वाहत्या पाण्याचा अंदाज न आल्यानं मध्यरात्री चारचाकी वाहनासह चालक वाहून गेला. मात्र गाडी झाडाला अडकल्यानंतर चालकानं गाडीच्या बाहेर पडून पोहत आपला जीव वाचवलाय.
सलाबतपूर येथे नदीच्या लगत असलेल्या झोपडपट्टीमध्ये अचानकपणे पुराचं पाणी शिरल्यानं नागरिकांचे रात्री अतोनात हाल झालेत. झोपडपट्ट्यामधल्या नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलं, त्यामुळे संसार उपयोगी वस्तूंचे तसेच कपडे, अन्नधान्य यांचं मोठं नुकसान झालं. पाण्याचा जोर इतका जास्त होता की लहान मुलं, अबालवृद्धांसह महिला आणि पुरुष सर्वांनाच रात्र जागूनच काढावी लागली आहे. तर अनेकांनी पुराच्या भीतीनं दुसरीकडे स्थलांतर केलं होतं. मात्र कालच्या अतिवृष्टीमुळे आणि त्यामुळे नदीला आलेल्या पुरामुळे अनेक गोरगरिबांचे संसार हे उद्ध्वस्त झाले आहेत. तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे यांना माहिती मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली, परिस्थितीची पाहणी केली आणि तात्काळ जिल्हाधिकारी आणि नेवासाचे तहसीलदार यांना संपर्क करून माहिती देऊन त्वरित पंचनामे करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत आणि पूरग्रस्त नागरिकांना दिलासा दिला. पुराच्या पाण्यानं अनेक गावाला वेढा घातला होता. अनेकांच्या चारचाकी, दुचाकी गाड्या या पाण्यामध्ये गेल्यानं गाड्यांचं देखील मोठं नुकसान झालंय.
नेवासा तालुक्यामध्ये अतिशय अतिवृष्टी झाली आणि त्यामध्ये विशेष करून चार पाच मंडला तर मंडलामध्ये खूप भयानक पाऊस झालेला आहे. शेतीचं तर अतिशय मोठं नुकसान झालेलं आहे. आम्ही काही भागामध्ये पाहणी केली तर शेतीतले जे पिकं आहेत ते शंभर टक्के जवळजवळ बघितलं तर पाण्याखाली आहे. आणि म्हणून ते बघत असताना आज इथं आपण सलाबतपूर या गावामध्ये आल्यानंतर ओढ्याकाठचे गाव, गावाच्या खेटून जो ओढा जातो त्याच्या शेजारी जवळजवळ पन्नास साठ कुटुंब राहतात. मोठी लोकवस्ती इथं आहे आणि या लोकवस्तीमध्ये हे सर्व मंडळी झोपेत असताना रात्री दोन अडीचच्या दरम्यान पूर्ण घरामध्ये पाणी आल्यानंतर हे सर्व मंडळी उठले. परंतु जवळजवळ घरातले अन्नधान्य असेल, जे समाज आपल्या उपयोगी वस्तू आहेत त्या जवळजवळ शंभर टक्के त्याचं नुकसान झालेलं आहे. आणि अक्षरशः आता थोडं पाणी गाळ काढण्याचं काम आमच्या महिला भगिनी त्या ठिकाणी करत आहे, परंतु सर्व घरातलं साहित्य त्या ठिकाणी भिजून खराब झालेलं आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी पाहणी केली आणि आताच कलेक्टर साहेबांशी मी बोललो तर तातडीचं सानुग्रह अनुदान देण्याचे आदेश कलेक्टर साहेबांनी दिलेले आहेत. शेतीचं देखील अनेक भागामध्ये विशेष करून पाच सहा मंडलामध्ये त्याची आकडेवारी आता येईल थोड्या वेळामध्ये, तर शेतीचं खूप नुकसान झालं. मी आदेश दिलेत, तहसीलदार प्रांत साहेबांशी बोलणं झालंय की तातडीनं आज जरी नाही काही ओढ्या नाल्यांना पाणी असल्यामुळे रस्ते आज बंद आहेत, तर या दोन तीन चार दिवसामध्ये जे शेतीचं नुकसान झालेलं आहे ते पूर्ण नुकसानीचे पंचनामे करून आपल्याला आपल्या महसूल विभागामार्फत पाठवायचे आहेत. माझं सकाळी पालकमंत्री महोदयांशी, नामदार विखे पाटील साहेबांशी बोलणं झालं. हे सर्व लोकांचे फोन आल्यानंतर त्यांनी देखील तातडीनं कलेक्टर प्रांत साहेब आणि तहसीलदारांशी बोलणं करून तातडीनं पंचनामे करून ज्या घरा घरामध्ये पाणी गेलं, इतरही सलबतपूर नंतर इतरही काही गावाची माहिती घेऊन ज्या ज्या ठिकाणी घरामध्ये पाणी गेलं, घरातल्या वस्तू त्या ठिकाणी खराब झाल्या, यांना तातडीनं त्या ठिकाणी मदत करण्याचे आदेश पालकमंत्री महोदय आणि कलेक्टर साहेबांनी दिलेले आहेत.
शंकर नामदे, सी चोवीस तास, नेवासा. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.